हिंदू धर्म म्हणते का कोणती प्राण प्रतिष्ठा आहे पूजा आहे नवरा बायको करावं लागते ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर अजी ह्या म्हणते कास्तकाराच कर्ज माफ करायला कर करा पैसे नाही आहे म्हणते आणि उद्योगपत्याच्या नड्ड्यात भरत जाते त्या मुक्याच्या अण्याच्या अडाणीच्या पंजाबला जायचं होतं तर उडान पुलावून फाट्यात ता पळत आला छप्पनीची शिना याला काही मातंड आहेच ना हिशोब नावाची गोष्ट नाही आहे शिकलं नाही ना बर चारशो पार्क आय संविधान बदलवाचा आहे बदलून पाय बरं साल्या म्हणा फटाके नाही लावून तर लोक आले <laughs> हे लक्षात ठेवा तुम्ही मी का सांगून राहिलो हे इतकं बदमाश सरकार आहे आता हे सोडा जागोजागी तुमच्याकडून पैसे वापरणं चालू केले आता अजून एक बदमाशपणा येणार आहे तुमच्या घरी इलेक्ट्रिक मीटर येणार आहे जसं रिचार्ज मारत ना मोबाईलच का रिचार्ज संपलं का फोन बंद हा तसच आता आहे रिचार्ज वाला मीटर येणार आहे रिचार्ज मारा तर लाईन चालू रिचार्ज बन तर लाईन बंद घ्या शेकून चांगली गरम फडक्यानं शेकवते तुम तुमची अरे माया माया कास्तकार बापाची तूर बारा हजारावर गेली होती बारा हजारावर बारा हजारावर जेव्हा तूर गेली का नाही तर ह्या बापूला इजिप्त वरून तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली एवढी बोलावली याला काही मात दंड आहेच ना हिशोब नावाची गोष्ट नाही शिकलं नाही ना आणि बर स्वतः म्हणते मी शिकलो नाही आणि याचा सोबती पत्रकार परिषद घेऊन सांगते आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे बर विषय कोणता माहित आहे का विषय आहे एंटायर पॉलिटिक्स अशी डिग्रीच नाही भारतात बर डिग्री अडूसट का अठ्यात्तर डिग्री आहे बापूची आणि त्या डिग्रीवर जो फंड आहे ना तो फंड एकोणीसशे त्र्याण्णव ला जन्माले आला त्याच्यात बी युनिव्हर्सिटीच स्पेलिंग चुकीचं आहे अभे साल्यो कॉप्या करा पण दिसू तर नका कोणाले एवढे तुम्ही म्हणजे एवढे लोक बयाड आहे का तो फंड त्र्याण्णव आला आणि डिग्री अठ्यात्तर का ची आहे सांगा इतके खतरनाक आहे मला धमक्या किनक्या देते मी काय आकूटतो सुचिद्ध झाले मला याय ना चिल्लर समजू नये हे लय लोक मला चिल्लर समजते मग कुठं गेली मेंगाय कुठं गेला तो नारा मला चारशो पार काय म्हणते संविधान बदलवाचा आहे बदलून पाय बरं साल्या म्हणा फटाके नाही लावून तर लोक ढोंग आले बर नवीन नवीन स्कीम योजना काँग्रेसच्या योजना काँग्रेसच्या फक्त नाव बदलवलं म्हणजे भिंत तेच कोपडे घालले आणि पुन्हा लिपली हे बर झालं काय भारताचं सुप्रीम कोर्ट त्या एसबीआयच्या गोदावर बसलो इलेक्ट्रॉल बॉन्डच्या वेळेस नाही तर का सांगितलं तू तरीचा ढोशा दिला एसबीआय बोमान म्हणे तीन महिने देता येत नाही अरे डाटा देता येत नाही म्हणे ना मग इलेक्शन मग सुप्रीम कोर्ट छाताडावर बसल्यावर कसा दिला दोन दिवसात अशी बटन दाबल्यावर मग डाटा येते आता कचकन प्रिंट आउट हा आणि एका महिन्यात तीन महिने लागते म्हणजे डाटा द्यायला मग कसा दिला झक मारून दोन दिवसात डाटा आता कुठून आला म्हणा मग डाटा म्हणून हे पन्नास खुके म्हणजे बोमलते ना हे जे पैसे आले याच्यापासून हे असे आले एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले का टाक तिचे धाड त्याच्या गुरार हा मग आता काय करायचं किती पाहिजे सांगा ना येऊ द्या इतकं बदमाश सरकार आहे हे काय हे एक ब्लॅकमेल करू करू आमदार खासदार तर पळवलेच विरोधकाचे या पैसा बी लुटलाय आणि त्याला नाव दिलं इलेक्ट्रॉल बॉन्ड आणि एवढे अहंकारी यायचे एवढे माजून तर आहे का साले शेतकरी आंदोलन करून राहिले त्या पंजाबचे बॅरिगेट्स बॅरिगेट्स बॅरिगेट पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट्स <taptain> नाही ह्या बॅरिकेज वर बॅरिकेट त्याच्यावर अश्रुधुराच्या कांड्या रबराच्या गोळ्या छर्रे छर्रे एका कास्तकाराच्या पाठीत पुरे छर्रे गेले हा एक पोरगा इथं गोळी लागली तर मेला जवान पोरगा होता एकवीस वर्षाचा मग शेतकऱ्यानं आंदोलन केलं सातशे शेतकरी शहीद झाले जवान ठीक आहे सातशे शेतकरी मेले म्हणलं मागच्या आंदोलनात मी म्हणतो उपज्ञाप कायदे करा शेवटी तुम्हाला तीन कायदे माघार घ्यायला लागले का नाही घ्या लागले तीन कायदे मागे घेतले या मोदी सरकारनं बरं मागं तर घेतलेच घेतले ते सोडा तीन कायदे माग घेतले या पट्ट्यानं आता तीन कायदे मागं घेतल्यावर पंजाबच्या कास्तकाराचा बदला कसा करायचा तर पंजाब एपीएनसी मधून गहू गहू विकत घेणं बंद केला म्हणून त्या कंट्रोलने नुसते तांदूळ येऊन राहिले कुटार खाऊ घालून राहिले साले बंद केला आणि मग पंजाबले जाच होत याले मार सांगते छप्पन इंच शिना पंजाबले जाच होत तर उडाण पुलावून फाट्यात पळत आला छप्पन इंची शिना तीनशे कोटीची बुलेट प्रूफ गाडी आहे त्याच्यापाशी बंदुकीची गोळी नाही घुसत तरी फाटे तक तर त्याला पोंगेच कायले घ्याव म्हणून लोकांसोबत पंगे नये बरं यानं का नाही सोडलं एज्युकेशन वर अठरा टक्के एस टी आहे शिक्षणावर आ इकडं रामाच्या मंदिराचं आम्हाला राम लल्ला दाखवले हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन हिंदू धर्म म्हणते का कोणतीही प्राण प्रतिष्ठा आहे करा पूजा करायच्या नवरा बायकोन करावं लागते ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर अरे कोणती पूजा करायची नवरा बायको पाहिजे त्याले यजमान म्हणते यजमान भागवत करत असेल तर यजमान बसवतो ना नवरा बायको अशी बायको टाकून नाही दिल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते कॅम्ब्रिज वरून लॉ ची डिग्री करून आल्या हे इंग्रज मध्ये त्याने हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा आशाही जीवन जगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे काय तुमची लाचारी नाही पत्करणार माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही तुमची लाचारी स्वीकारणार नाही मग प्रपंच चालवायचा होता बायको लेकर कोसाचे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली सिडनी हॅम कॉलेज मध्ये प्राध्यापकाची नोकरी केली याच्यासारखी बायको वर्ध्यावर नाही टाकली व्यक्त केली तर धुऱ्यावर द्यायचं नाही तर करायचीच नाही म्हणून हे लक्षात ठेवा हे सोडा लो आय याच्या स्टोऱ्या आहे साल्याच्या अरे मायाबाप तांदू तांदूळ इकून आला ठीक आहे मायाबाप तुरीची दाय ऐकून आला का आता इजिप्तची गोष्ट असा इजिप्त वरून ओकातल्या तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली का बारा हजाराची तुरीची रेट चार हजारावर आले चार हजारावर आल्यावर तूर खपली नाही तुरीची दाय तर तिले घुबडायनं खाल्ली भोगदाड पाल्ले आणि ते भोगदाडवाली तुरीची दाय मग कंट्रोलने बत्तीस रुपये किलो निकाल्यानं कंट्रोलने दाय पाहिली का तुरीची तुम्ही नाही पाहिली तवाच भेटली तुम्हाला आता बंद झाली आणि आता या बापून आमचा बाप एपीएमसी धान्य घेऊन गेला का माय सांगते का तुरीचे आणजा दोन किती किलोचा कट्टा तीस किलोचा एच एम ची दोन कट्टे आणायला लावते माई माय बापाले आणि मग हे कट्टे आणल्यावर माई माई निया रंगाच्या ड्रामात भरून ठेवते निसपूस करून प्रत्येकाच्या घरची अवस्था आहे का नाही अशी प्रत्येकाच्या घरची आहे ह्या बापून तीस किलोचा कट्टा कोण घेते रे आपण घेतो आपण सर्वसामान्य आहे ह्या बापून तीस किलोच्या धान्याच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला इतकं बदमास आहे एवढं अहंकारी आहे भयंकर अहंकार घुसला आहे याने वाटते का मीच या देशावर राज्य करीन म्हणून आता सध्या या देशाने परिवर्तनाची गरज आहे अंधार फार झाला आता दिवा पाहिजे अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे पण तो जिजाऊचा शिवबा तलवार घेऊन नाही पाहिजेन त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे त्याच्या पेनाला ठीक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची धार पाहिजे म्हणून मले जगद्गुरु तुकाराम महाराजाचं वाक्य खूप आवडते असं वाटते का ते मायावरच आहे का, का, का। तुकाराम महाराज म्हणते पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोक झेंडा गुंडा म्हणजे काही मर्डर हाफ मर्डर करणारा नाही लोकांचे प्रश्न मांडणारा सडेतोड प्रश्न विचारणारा म्हणून हे लक्षात ठेवा का आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत परिवर्तन घडवायचं आहे आणि या परिवर्तनाच ठीक आहे रश्मीताईचा फॉर्म काटला हे लक्षात ठेवा तुम्ही काही किती बदमास असू हो शकते म्हणजे ज्या बाईचा फॉर्म जिल्हा परिषद मध्ये स्टँड होते आणि लोकसभेत खारीज होते किती बदमासपणा असं आणि ते सर्टिफिकेट सर्टिफिकेट काय दुसरं का सर्टिफिकेट कॅन्सल केलं आणि बरं झालं का श्याम भाऊचा होता नाही तर उपाध होती साली हा म्हणून येणारी निवडणूक परिवर्तनाची आहे या देशात बदल घडून आणायचा आहे आणि आप आपल्या गोरगरीब कष्टकरी कामगार बंडीवाला शेतकरी बेरोजगार युवक यायचं भवितव्य तुमच्याच हातात आहे मी सांगणार नाही आता कोणाचं बटन दाबायचं तुम्ही ठरवजा